माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत आदरातिथ्य करावं. दुःखितांचे दुःख जाओ ही मनाची कामना, वेदना जाणावयाला जागवू संवेदना, असे एक संवेदनशील नेतृत्व आपल्या महाराष्ट्राला मिळालं याचा आपल्याला अभिमान आहे. मनोजदादांचं आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचं आहे. श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, साधू संतांच्या छायेखाली हा कार्यक्रम होतोय. दादांचं स्वागत आदरातिथ्य या ठिकाणी संपन्न झालंय. मी गडाचे उत्तराधिकारी हरिभक्त परायण गुरुवर्य संभाजी महाराज यांना विनंती करतो, आपण महंत प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज. धन्यवाद धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं. यानंतर आपल्या सर्वांचं श्री क्षेत्र नारायणगड संस्थान विश्वस्त मंडळ आणि भक्तगण परिवाराच्या वतीनं इथं उपस्थित झालेल्या भाविक भक्तांचं मी हार्दिक स्वागत करतो. आणि यानंतर या मंगल कार्यालयाच्या शुभारंभाच्या प्रसंगी संघर्ष होते माननीय मनोजदादा जरांगे पाटील दादांना विनंती करतो आपण या प्रसंगी आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करावं.
आपल्या महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नगर नारायणगड, आपले सगळ्यांचे गुरु महंत गुरुवारी शिवाजी बाबाजी यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज या नारायणगडाच्या पवित्र भूमीत वसतिगृहाचं मंगल कार्यालयाचं उद्घाटन होत आहे बाबाजींच्या हस्ते. ही खूप आनंदाची गोष्ट आहे. मला यायचं नव्हतं पण बाबा आले, अण्णा आले रात्री, म्हणलं आता जायला लागतंय. आपले ट्रस्ट मंडळी सगळे काशी साहेब आहेत, तिकडे दादा आहेत, तिकडे अण्णा आहेत, आप्पा आहे, आणखी कोण कोण आहे तिकडे, शेळके साहेब आहेत. सगळ्या ट्रस्ट मंडळींनी सगळ्यांनी मिळून हा उपक्रम हातात घेतला, खरंच चांगला आहे. आमचं फुलना फुलाची पाकळी जितकं सहकार्य लागेल आम्ही तितकं करू. फक्त एकच हमेशाचं माझं घराणं तेवढंच, आपले एक जीवाने राहा, त्यात लय मोठा आनंद आहे. काय नको आम्हाला, काय बघायचं नाही. गड, गडाचे महंत, तुम्ही सगळे ट्रस्ट मंडळी, सगळा पायथा, आणि तुम्हाला सगळं राज्य बघणार आहे, तुम्हाला सगळं राज्य बघणार आहे. आमचा काय हट्ट नाही तुमच्याकडे, तेवढा एकच गड आपला मायबाप आहे, तुम्ही सगळे चालक आहेत आणि तुम्हाला बघून जिल्हा आणि राज्य बघ, बस काही अपेक्षा नाही. तुम्ही आपलं जीवाने राहा, एवढीच आमची इच्छा पुरी करा, बाकी काही नको.
या मंगल कार्यालयाच्या प्रसंगी तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद दादा. यानंतर गुरुवर्य बाबांचं, दादांचं आणि गडाचे उत्तराधिकारी गुरुवर्य संभाजी महाराज यांचं स्वागत विश्वस्त मंडळाच्या वतीने या ठिकाणी होईल. मी संपूर्ण आदरणीय विश्वस्त मंडळाला विनंती करतो, आपण गुरुवर्य महाराज आणि आदरणीय दादांचं या ठिकाणी स्वागत करावं. गुरुवर्य गडाचे उत्तराधिकारी श्री गुरु श्री संभाजी महाराज यांचं या ठिकाणी स्वागत करावं. सर्व मान्यवर विश्वस्त मंडळाला विनंती आहे. या ठिकाणी गुरुवर्य बाबांचं स्वागत, आदरणीय दादांचं आणि गडाचे उत्तराधिकारी बाबांचं हो बाबांचं या ठिकाणी आपले गडाचे महंत प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज यांचं स्वागत संपूर्ण विश्वस्त मंडळाच्या वतीनं या ठिकाणी होत आहे. सर्व सन्माननीय विश्वस्त मंडळाच्या वतीनं या ठिकाणी हा सन्मान गुरुवर्य संभाजी महाराज गडाचे उत्तराधिकारी. शक्ती आणि भक्तीची ही उज्ज्वल परंपरा आपल्या सगळ्यांना पुढे घेऊन जायचे असा संदेश आपल्याला आपले संघर्ष होते मनोज दादा जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. अण्णा या पुढे. सर्व विश्वस्त मंडळाच्या वतीनं या ठिकाणी गुरुवर्य बाबांचा या ठिकाणी सन्मान या पुढे या ठिकाणी सर्व संपूर्ण विश्वस्त मंडळाच्या वतीनं हा सन्मान या ठिकाणी गुरुवर्य बाबांचा होतोय. आपल्याला विनंती आहे आपण जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. धन्यवाद. मी सर्वांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हावं. आणि यानंतर आपल्या सर्वांवरती ज्यांच्या मायेची सावली आहे, महाराष्ट्राची धाकटी पंढरी श्री क्षेत्र नारायणगड संस्थानचे महंत गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज यांना मी विनंती करतो या मंगल कार्यालयाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आपलं आशीर्वादपर मनोगत व्यक्त करावं, आम्हा सगळ्यांना शुभ आशीर्वाद द्यावेत. आदरणीय बाबा, जोरदार टाळ्याने आपण बाबांचं स्वागत.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरिः. या शुभमंगल दिनी श्री क्षेत्र संस्थान नारायणगडच्या या प्लॉटवर मंगल कार्यालयाचं भूमिपूजन भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये हा उद्घाटन सोहळा पार पडत आहे. आणि या उद्घाटन सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले भूमी भूमिपूजनासाठी आमचे आदरस्थान, आमचं दैवत माननीय संघर्ष योद्धा जरांगे पाटील हे स्वाभिमानाने आमच्या हाकेला ओ देऊन आपलं सर्व व्याप बाजूला सारून या ठिकाणी हजर झालेले आहेत. म्हणून बीड जिल्ह्याच्या वतीने आणि संस्थांच्या वतीने यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. आम्हाला या सर्व समाजाला संघटित करून आम्हाला मार्गदर्शन करणारे असं एकच दैवत आहे संघर्ष योद्धा जरांगे पाटील. आणि म्हणून महाराष्ट्रात गाजवणारी शक्ती एक नारायणगड कणाकणामध्ये भरलेला आहे महाराष्ट्रामध्ये. याचं सर्व श्रेय कोणाला असेल तर आमच्या माननीय जरांगे पाटलाला आहे. यांनी दसरा मेळाव्यासाठी भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये समाज संघटित करून दसरा मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे. आणि म्हणून आता नारायणगड इतक्या उंचीवर गेलेला आहे, एवढ्या महाराष्ट्रामध्ये गाजलेला आहे आणि व्यवहार आणि परमार्थाची सांगड घेऊन, अध्यात्मज्ञानाची सांगड घेऊन हा नारायणगड दिशा देत आहे. आणि म्हणून सर्व भाविक आमचे श्रद्धाप्रेमी एकजुटीने आणि नारायणगडाला सहकार्य करत आहे. आत्ता सांगितलं त्यातले त्यात ज्यांच्या खांद्यावर ही धुरा आहे विश्वस्तांच्या, त्यांनी सुद्धा संघटित राहिलं पाहिजे, एका विचाराने राहिलं पाहिजे आणि नारायणगडाची धुरा अनेक उंचीवर नेली पाहिजे. आणि म्हणून काय असेल तर झालं, गढूळ वातावरण मागं झालं, काय असेल ते संपलेलं आहे आणि आता सुद्धा ओढताना दिसते. त्यासाठी जरांगे पाटील बोलले की आत अजून सुद्धा जागृत राहा, अजून सावध व्हा, एका विचाराने राहा. घरातले काय वाद असते ते घरात मिटले पाहिजे. आणि म्हणून हे रस्त्यावर आता आता बोलावं लागलं. त्याच्यासाठी अजून सुद्धा विश्वस्त मंडळाला आव्हान आहे की सर्वांनी एका विचाराने, एका दलाने नारायणगडाच्या विकासासाठी आपण सुद्धा एक मताने राहिलं पाहिजे. आणि म्हणून आम्हाला पाठीशी खंबीर असा भक्तगण सर्व समुदाय आहे, आम्ही म्हणून ती पूर्व दिशा आहे. आणि म्हणून आता नारायणगडाचं काय तर जरांगे पाटील सांगतील ती दिशा राहील, ते म्हणतील त्याप्रमाणे राहील. आम्ही त्यांच्या मनोगताच्या बाहेर नाही, त्यांनी सांगावं आणि आम्ही सर्व नारायणगडाच्या भक्तांनी ऐकावं, हे आमचं मनोगत आहे. आम्ही जरी चुकलो असलो, आम्हा जरी बाजूला गेलो असलो तरी त्यांनी हे वातावरण स्थिर केलेलं आहे. आणि आता त्यां ही नारायणगडाची धुरा त्यांच्याच खांद्यावर आहे. आता आता यापुढे नारायणगडचं कसं तर पाटील म्हणतील तसं.
ही आम्ही आमची धुरा त्यांच्या खांद्यावर आहे. आणि म्हणून हा विनोद नाही, हे सत्य आहे, हे सत्य आहे. आम्हाला सुद्धा त्यांनी तीन तास उपदेश केलेला आहे. आम्ही सुद्धा सांगितलं तुमच्या मनोगताप्रमाणे आम्ही राहू आणि पुढचं काय असेल तर संभाजी महाराज उत्तराधिकारी गडाचे हे नेमलेलेच आहे, ठरलेलं आहे, सर्व जाहिरात झालेली आहे. ते सुद्धा योग्य. आम्ही तर ठरवलं होतं, वाद होते जाऊ द्या, पण पाटील म्हटले तुमची घटना काय सांगते, या घटनेत बदल करणारे तुम्ही कोण आहात, कायदा काय सांगतो. म्हणून आता कुणीही बाजूला जाण्याची शक्यता नाही. सर्वांनी एकमुखाने नारायणगडाचा विकास झाला पाहिजे हा सर्वांना संदेश. आणि या ठिकाणी सर्व ट्रस्ट मंडळ आहे, या ट्रस्ट मंडळाने सुद्धा आता कामं वाटून घेतले पाहिजे. आता मला काही वेटच नाही, मग जे आळंदीचं काम असेल, पैठणचं काम असेल, पंढरपूरचं काम असेल, आता पैठणचं काम दुसरा मजला हे दोन तीन दिवसात पडत आहे. तीन कोटी गेले तिथं, अजून एक विश्वस्त तिथं गेला नाही. सर्वांना विचारा, मग गेलं पाहिजे. आता हे ज्याने त्याने एकाने पंढरपूरचं काम वाटून घेतलं पाहिजे, नारायणगडचं घेतलं पाहिजे, पैठणचं घेतलं पाहिजे, आळंदीचं घेतलं पाहिजे. हे काम वाटणी आता आपण एक दिवशी बसू, ठरू कोणी काय काय काम करायचं हे नक्कीच वाटून घेतलं पाहिजे. नंतर त्याला वेग आल्याशिवाय राहणार नाही. हे विश्वस्त मंडळाला विनंतीने आव्हान करत आहे. आणि या ठिकाणी जे आपलं एवढं मोठं भव्य स्मारक उभा राहत आहे हे समाजासाठी आहे. दोन रुपये कमी असले तरी आम्ही त्याची वाट पाहणार नाही, काय असेल तर. आणि म्हणून हे समाजासाठी करायचं आहे. याच्यासाठी आम्ही विश्वस्त मंडळ बसू. काही म्हणतात इथं करायचं, काही म्हणतात पाठीमागं करायचं, मग काय ठरल ते आमच्या विचाराने. मागं जास्त जागा भरपूर आहे आणि म्हणून अशा प्रकारचं हे समाजासाठी मंगल कार्यालयाची उभारणी केलेली आहे. म्हणून याला सहकार्य कोणाचाच नाही, गड काय खर्च लागेल ते गड खर्च करीन या मंगल कार्यालयामध्ये. आम्ही कोणाकडे रुपया मागणार नाही आणि द्यायचं असलं तरी आम्ही नाही म्हणणार नाही. आणि म्हणून समाजाला आव्हान आहे, आम्ही म्हणून ती पूर्व दिशा समाज ऐकतोय, समाज करतोय. म्हणून आमचं सर्व नारायणगडाचं काय चालीरीती असेल ही समाजावर अवलंबून आहे. समाज जी दिशा देईल, समाज जे म्हणाल त्याप्रमाणे त्या समाजाचं सुद्धा आम्ही ऐकतो. समाज हे सुद्धा मालक आहे, विश्वस्त मालक आहे असं नाही, महंत मालक आहे असं नाही, सर्व समाज मालक या नारायणगडाचा आहे. आणि म्हणून समाजाने सुद्धा एकजुटीने एकत्रपणाने या ठिकाणी संघटित राहून या चाललेल्या कार्यक्रमाला आणि सहकार्य करावं. आत्ताच आपण तीन कोटी पंढरपुराचं काम पूर्ण केलेलं आहे. आता जवळजवळ सात कोटीचं पैठणचं चालू आहे, तीन कोटी गेले, दुसरा मजला चालू आहे. मग आता दोन मजल्या बंद करू आणि हे सुरू करू. याच्यासाठी इथं सुद्धा कोणीच पैसा दिला नाही पाहिजे, हे नारायणगड करील हे आम्ही पहिलंच ठरलेलं आहे. तुम्हाला काही धाक पडून देऊ नका की उद्या येतो काय महाराज आमच्याकडे, अजिबात नाही. समाजाने भरपूर असं सहकार्य केलेलं आहे. आम्हाला नुसतं आशीर्वादाचं सहकार्य समाजाचं आणि नारायणगडाचं असावं यासाठी आता बरचसं बोललोय. आता मी मुद्दाम म्हणून नाही, तीर्थयात्रेला दोन महिने चाललोय तर ट्रस्ट मंडळीने नारायणगड मागचं सारं सांभाळावं.
धन्यवाद बाबा. बाबांचं हे मार्गदर्शन आपल्या सगळ्यांसाठीच अत्यंत महत्त्वाचं आहे आणि मंगल कार्यालयाचा हा उद्घाटन सोहळा आपल्या सगळ्यांचे संघर्ष होते माननीय मनोजदादा जरांगे पाटील आणि गुरुवर्य प्रेममूर्ती श्री गुरु श्री शिवाजी महाराज यांच्या शुभहस्ते या ठिकाणी पार पडलेला आहे. मी गडाचे गडाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद, आभार व्यक्त करतो. गुरुवर्य उत्तराधिकारी श्री गुरु श्री संभाजी महाराज यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचे आभार व्यक्त करावे.